प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची खंबीर साथ या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माण खटावचे विद्यमान आमदार आणि ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. देवेंद्र फडणवीस यांनी जयकुमार गोरे यांचं राजकीय महत्त्व ओळखून त्यांच्यावरती ग्रामविकास आणि पंचायती राज या कॅबिनेट मंत्रिपदाची जबाबदारी सोपवलेली आहे. त्याचबरोबर सोलापूर सारख्या महत्त्वाच्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद ही जयकुमार गोरे यांच्याकडे सोपवलेले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा प्रभाव वाढवायचा आहे. देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदा पासून पश्चिम महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात लक्ष घालण्यास सुरुवात केली आणि लोकसभा निवडणूक असो अथवा विधानसभा निवडणूक असो यामध्ये हळूहळू भारतीय जनता पक्षाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये यश मिळत गेलं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्राने भारतीय जनता पक्षाला साथ दिलेली आहे. सातारा जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघापैकी चार विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार निवडून आलेले आहेत. यामधील फलटण यामधील माण खटाव विधानसभा मतदारसंघामधून स्वतः जयकुमार गोरे हे आमदार म्हणून जवळजवळ पन्नास हजार मतांनी निवडून आलेले आहेत. मंत्री जयकुमार गोरे हे ज्या विधानसभा मतदारसंघामधून निवडून येतात तो विधानसभा मतदारसंघ म्हणजे माण खटाव विधानसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ दोन तालुक्यांचा मिळून बनलेला आहे, परंतु हा मतदारसंघ एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा म्हणजेच शरद पवार यांच्या विचारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होतो ओळखला जात होता. माण खटावमधील प्रस्थापित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना हरवून जयकुमार गोरे यांनी आपली राजकीय कारकीर्द सुरू केली. त्यामुळं मा माण खटाव मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रस्थापित नेते मंडळी विरुद्ध जयकुमार गोरे हा राजकीय संघर्ष दोन हजार नऊ पासून सातत्यानं पाहायला मिळतो. जयकुमार गोरे यांनी आपल्या स्वतःच्या बळावरती राजकीय यश मिळवलेलं आहे. म्हणजेच त्यांनी शून्यातून खरं तर आपली कारकीर्द सुरू केली आणि जवळजवळ ते सलग चार वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. आणि अशाच या लढणाऱ्या कार्यकर्त्याला हेरून दे देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यावरती महत्वाची जबाबदारी दिली. लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार आणि तत्कालीन उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांनी त्यावेळी जयकुमार गोरे यांच्यावरती सोपवलेली होती. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जरी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव जरी झाला असला तरी सुद्धा माण खटाव विधानसभा मतदारसंघामधून जयकुमार गोरे यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तेवीस हजारांपेक्षा अधिक मताधिक्य मिळवून दिलेलं होतं. त्याचबरोबर माढा लोकसभा मतदारसंघातील इतर सोलापूर जिल्ह्यातील जे चार मतदारसंघ आहेत, त्याचबरोबर फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये सुद्धा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी जोरदार अशी प्रचार यंत्रणा राबवलेली होती. अर्थातच लोकसभा निवडणुकीत जयकुमार गोरे यांना यश मिळालं नाही, मात्र विधानसभा निवडणुकीत जयकुमार गोरे यांनी यश खेचून आणलं. माण खटाव विधानसभा मतदारसंघ असो अथवा शेजारचा फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ असो, स्वतः जयकुमार गोरे हे माण खटावमधून पन्नास हजारांच्या मताधिक्याने निवडून आले आणि मा फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून सुद्धा त्यांनी महायुतीचे उमेदवार सचिन पाटील यांना निवडून आणलं. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यामध्ये इतर मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार कसे निवडून येतील यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केले. जयकुमार गोरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रस्थापित नेते मंडळींशी आतापर्यंत संघर्ष केलेला आहे आणि या संघर्षातूनच त्यांनी राजकीय यश मिळवलेलं आहे. अर्थातच देवेंद्र फडणवीस यांनी जयकुमार गोरे यांना अडचणीच्या काळात वेळोवेळी मदत केलेली आहे. म्हणजेच देवेंद्र फडणवीस हे जयकुमार गोरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. अर्थातच जयकुमार गोरे यांना अडकवण्याचा प्रयत्न त्यांच्या विरोधकांनी वेगवेगळ्या प्रकरणात जरी केला असला तरी सुद्धा त्या प्रकरणामधून जयकुमार गोरे हे सही सलामत बाहेर पडलेले आहेत आणि एकंदरीत त्यांनी आपल्या राजकीय नेतृत्वाची चुणूक ही दाखवून दिलेली आहे. सध्या सातारा जिल्ह्यामध्ये असो अथवा सोलापूर जिल्ह्यामध्ये असो, जयकुमार गोरे यांचं राजकीय वजन हे चांगलंच वाढलेलं आहे आणि एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पक्षाचा जो प्रभाव आहे तो प्रामुख्यानं ग्रामीण भागामध्ये आहे आणि पंचायती राज म्हणजेच ग्रामविकास आणि पंचायती राज असं ग्रामीण भागाशी कनेक्ट असणारं महत्वाचं खातं जयकुमार गोरे यांच्याकडं देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे आणि या मंत्रालयाच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पक्षाचा प्रभाव कसा वाढेल या दृष्टीनं जयकुमार गोरे हे सुद्धा सातत्याने प्रयत्न करताना दिसत आहेत. अर्थातच मानखटाव हा जयकुमार गोरे यांचा पारंपरिक मतदारसंघ, हा मतदारसंघ दुष्काळी मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. परंतु दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस असं सलग चार वेळा या मतदारसंघामधून जयकुमार गोरे हे निवडून आलेले आहेत. दोन हजार नऊ पासून जयकुमार गोरे यांनी या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीने विकास केला आणि विशेष करून भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेवरती आल्यानंतर या मतदारसंघामध्ये त्यांना विकास करण्यात चांगलंच यश आलेलं आहे. कारण वाड्या वस्त्यावरती ज्या पद्धतीनं चांगली चांगले रस्ते सर राज्य सरकार असो अथवा केंद्र सरकारच्या योजना त्यांनी चांगल्या पद्धतीनं पोहोचवलेले आहेत. त्याचबरोबर या मतदारसंघातील काही भागामध्ये त्यांनी पाण्या पाणी पोहोचवलेलं आहे. त्यामुळे मतदारसंघातील काही भाग हा सुजलाम सुफलाम झालेला आहे. त्याचबरोबर म्हसवड सारखी एम I D C देखील सुरू व्हावी यासाठी ते प्रयत्नशील आहेत. एकंदरीत मानखटाव विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर या मतदारसंघामध्ये जयकुमार गोरे यांनी गेल्या वीस वर्षात चांगल्या पद्धतीनं विकास केलेला आहे आणि सध्या ते मंत्री असल्यामुळं या मतदारसंघाच्या विकासासाठी भरघोस निधी या मतदारसंघाला मिळू शकतो. म्हणजेच एकेकाळी माण खटाव हा दुष्काळी मतदारसंघ म्हणून ओळखला जात होता, कारण या मतदारसंघातील नागरिक किंवा जनता किंवा इथले रहिवासी मोठ्या प्रमाणात रोजगारासाठी मुंबई, पुणे या मोठ्या शहरामध्ये स्थलांतरित होतात. परंतु गेल्या पंधरा वीस वर्षात या मतदारसंघाचं राजकीय राजकीय, सामाजिक आणि आर्थिक चित्र बदलताना दिसतंय. म्हणजे एक प्रकारे जयकुमार गोरे यांना एक राजकीय ताकद देऊन पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक चांगला नेता तयार करण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांचं सुरू आहे असंच आपण म्हणू शकतो. भारतीय जनता पक्ष रणनीती आखताना किंवा निवडणूक असो अथवा निवडणुकी व्यतिरिक्त आपल्या पक्षाचा प्रभाव वाढावा वाढावा यासाठी सातत्याने प्रयत्नशील असतो. आणि एकंदरीत दोन हजार एकोणतीस मध्ये भारतीय जनता पक्षाला स्वबळावरती महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती यायचं आहे. जर महाराष्ट्रामध्ये बीजेपीला स्वबळावरती सत्तेवरती यायचं असेल तर अर्थातच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचा प्रभाव वाढवणं हे गरजेचं आहे. आणि त्याच अनुषंगानं, त्याच रणनीतीचा भाग म्हणून जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा प्रभाव वाढावा यासाठी देवेंद्र फडणवीस हे प्रयत्नशील आहेत आणि त्याचमुळं ते जयकुमार गोरे यांना मोठं राजकीय पाठबळ किंवा राजकीय शक्ती देताना दिसत आहेत. आणि एकंदरीत ग्रामविकास आणि पंचायती राज हे ग्रामीण भागाशी निगडीत असं महत्वाचं खातं आहे. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद यांचा थेट संपर्क किंवा यांचं कंट्रोल हे ग्रामविकास आणि पंचायती राज या विभागाच्या अंडर येतं. त्यामुळं या मंत्रालयाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील या स्थानिक स्वराज्य संस्था या स्थानिक स्वराज्य संस्थाला निधी या खात्यामार्फतच पोहोचणार आहे. त्यामुळं ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पक्ष वाढावा याच उद्देशानं जयकुमार गोरे यांच्याकडं हे महत्वाचं खातं दिलेलं आहे. म्हणजे जे एक प्रकारे पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी खरं तर एक प्रकारे इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये नवे नवे नेतृत्व पुढे आणलेले आहे. यामध्ये प्रामुख्याने माण खटावचे आमदार जयकुमार गोरे असतील, त्याचबरोबर मा-, माढ्याचे माजी खासदार ranjeetsingh नाईक निंबाळकर असतील, त्याचबरोबर कराड उत्तरचे आमदार manoj ghorpade असतील, त्याचबरोबर पंढरपूरमधून prashant paricharak असतील, sachin kalyanshetti असतील, अशा नेते मंडळींना देवेंद्र फडणवीस यांनी राजकीय ताकद दिलेली आहे. अर्थातच ही नेते मंडळी कधी काळी काँग्रेस पक्षाचा भाग राहिलेली आहेत, परंतु म्हणजेच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील किंवा विद्यमान ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे पूर्वी काँग्रेसमध्ये होते, परंतु तरी सुद्धा भारतीय जनता पक्ष कोणतीही योजना आखताना पुढच्या भविष्याचा विचार करून राजकारणामध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतो आणि त्यामुळेच इतर पक्षांच्या तुलनेत भारतीय जनता पक्षाचं काम करण्याचा पद्धत ही वेगळी आहे. आणि एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने काही प्रमाणात का होईना जम बसवलेला आहे. आपली विचारधारा पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने काही प्रमाणात का होईना पोहोचवलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रात शरद पवार यांचा दबदबा पाहायला मिळत होता, तो दबदबा हा कमी होताना दिसतोय आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जागा ही भारतीय जनता पक्ष घेताना दिसतोय. म्हणजेच जयकुमार गोरे असतील, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील किंवा भारतीय जनता पक्षाची पश्चिम महाराष्ट्रातील इतर दिग्गज नेते मंडळी असतील, या नेते मंडळींना राजकीय ताकद देऊन राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. त्यामुळेच आज पश्चिम महाराष्ट्रातील मातब्बर नेते आणि मातब्बर राजकीय घराणी देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व स्वीकारताना दिसत आहेत दिसत आहेत. त्यामुळं जयकुमार गोरे यांना राजकीय ताकद देऊन त्यांच्या पाठीमागं आपली राजकीय ताकद उभी करून पश्चिम महाराष्ट्रात आणि पश्चिम महाराष्ट्रातील सातारा आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष कसा मजबूत होईल या दिशेने देवेंद्र फडणवीस हे रणनीती आखताना दिसत आहेत. अर्थातच महाराष्ट्रामध्ये लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष हा नंबर वन राहील. सातारा जिल्हा परिषदेमध्ये, सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचाच अध्यक्ष असेल याच इराद्यानं जयकुमार गोरे हे देखील कामाला लागलेले आहेत. म्हणजेच राज्य सरकारच्या वेगवेगळ्या विकास योजना जनतेपर्यंत पोहोचाव्यात यासाठी स्वतः ग्रामविकास खात्याच्या मार्फत जयकुमार गोरे हे प्रयत्नशील आहेत. अर्थातच जयकुमार गोरे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील किंवा भारतीय जनता पक्ष असेल, त्यांना पश्चिम महाराष्ट्रात जर आपला आणखी विस्तार करायचा असेल तर त्यांना प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी म्हणजेच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी लढावं लागेल. अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सत्तेबरोबर म्हणजेच भारतीय जनता पक्षाचा मित्र पक्ष म्हणून सत्तेबरोबर आहे. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रामध्ये खरी लढत ही भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजेच शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काही क्रमा प्रमाणात काँग्रेस पक्ष असे आहे. लोकसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रात भाजपला फटका बसला, परंतु विधानसभा निवडणुकीनं भाजपला साथ दिली किंवा पश्चिम महाराष्ट्राने भाजपला साथ दिली विधानसभा निवडणुकीत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ही चित्र तसंच पाहायला मिळेल अशी अपेक्षा देवेंद्र फडणवीस यांची आहे. म्हणूनच जयकुमार गोरे यांच्यासारख्या नेत्याला पाठबळ देऊन, राजकीय ताकद देऊन त्यांचं नेतृत्व स्थापित करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांचा चाललेला आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांनी नेहमीच जयकुमार गोरे यांना अडचणीच्या काळात खरं तर मदत केलेली आहे. दे, देवेंद्र फडणवीस यांनी भारतीय जनता पक्षातील प्रस्थापित नेत्यांची, भारतीय जनता पक्षाच्या अनुभवी नेत्यांची नाराजगी स्वीकारून जयकुमार गोरे यांना खरं तर ग्रामविकास, पंचायती राज हे महत्वाचं खातं दिलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. कारण सुधीर मुनगंटीवार असतील किंवा इतर भारतीय जनता पक्षाची नेते मंडळी असतील, म्हणजेच जे नेते जे भारतीय जनता पक्षाचे जुने नेते आहेत, जे चार चार पाच पाच वेळा निवडून आलेले आहेत, त्यांच्याऐवजी पक्षामध्ये नव्याने आलेल्या नेत्यांना देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिपद दिलेलं आहे. त्यामुळं जयकुमार गोरे हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. आणि एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रामध्ये जयकुमार गोरे यांना जयकुमार गोरे असतील किंवा भारतीय जनता पक्षाची जी काही नवीन नेते मंडळी असतील त्यांना ताकद देण्याचा नेहमीच प्रयत्न जे देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकीत ते दिसून आलेलं आहे. कारण लोकसभा निवडणुकीत माढा मतदारसंघामधून मोहिते पाटील यांचा विरोध असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली आणि त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी जयकुमार गोरे यांच्यावरती दिली. म्हणजे असे कित्येक उदाहरण आहेत की जे देवेंद्र फडणवीस यांनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्या म्हणजेच ज्या नेते मंडळींनी देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे अशा नेत्यांना त्यांनी अडचणीच्या काळात साथ दिलेली आहे, मदत केलेली आहे. त्यामुळेच सत्ता आल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी विशेष लक्ष घातलेलं आहे. विशेष करून सातारा जिल्ह्यावरती आणि सोलापूर जिल्ह्यावरती देवेंद्र फडणवीस यांचं विशेष लक्ष आहे.
सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळवण्यासाठी अनेक नेते खरं तर आग्रही होते, परंतु या नेत्यांमध्ये देवेंद्र फडणवीस यांची यांनी जयकुमार गोरे यांचीच निवड केली. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पक्षाचा प्रभाव वाढवू पाहत आहेत आणि त्याच त्यासाठी ते जयकुमार गोरे असतील किंवा इतर भारतीय जनता पक्षाचे आमदार असतील, पदाधिकारी असतील, यांना ताकद देण्याचं काम करत आहेत. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.